नमस्कार. आज आपण इयत्ता सातवी विषय मराठीच्या अध्यापनाला सुरुवात करणार आहोत. मराठीच्या पहिल्या पाठाला सुरुवात करणार आहोत. पाठाचे नाव आहे प्रार्थना. प्रार्थना ही एक कविता आहे. या कवितेचे कवी श्री जगदीश खेबुडकर हे आहेत. जगदीश खेबुडकरांचा जन्म 1932 रोजी व त्यांचा मृत्यू 2011 रोजी झालेला आहे. प्रसिद्ध मराठी साहित्यकार, गीतकार, मराठी चित्रपटसृष्टीसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणावर गीतांचे लेखन केलेले आहे. विविध कथा व नाटके सुद्धा त्यांची प्रसिद्ध आहेत. प्रस्तुत कविता ही त्यांनी लिहिलेल्या गीतांमधीलच एक सुंदर अशी रचना आहे. यात शाळेविषयीचे प्रेम, जिव्हाळा व कृतज्ञतेची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. शाळा आणि विद्यार्थी यांच्यातील सुंदर अशा एका नात्याचं वर्णन कवींनी या कवितेमध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रार्थना. प्रार्थना म्हणजेच काय? तर प्रार्थना म्हणजे आराधना. म्हणजेच काय? तर ईश्वरापर्यंत पोचण्याचा एक मार्ग. मग ही प्रार्थना करताना केवळ मुखानेच नव्हे तर पूर्ण मनापासून करणे गरजेचे आहे, तरच ती ईश्वरापर्यंत पोचते. आणि म्हणून पाठ्यपुस्तकातील चित्रात तुम्हाला दिसेल की वर्गातील सर्व मुले व मुली हात जोडून डोळे बंद करून ईश्वराकडे प्रार्थना करीत आहेत. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे, चिमण पाखरा, चिमण पाखरा. विद्याधन दे आम्हास, एक छंद एक ध्यास, नाव नेई पैल तिरी, दया सागरा, दया सागरा. होऊ आम्ही नीतिमंत, कलागुणी बुद्धिमंत, कीर्तीचा कळस जाई उंच अंबरा, उंच अंबरा. अशी ही सुंदर प्रार्थना आपल्याला या कवितेमध्ये दिलेली आहे. आता आपण कवितेचा भावार्थ समजून घेऊ. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. विद्यार्थी शाळेला म्हणजेच ज्ञान मंदिराला नमस्कार करत आहेत.
शाळा हे ज्ञान देणारे मंदिर आहे. ते ज्ञानाचे मंदिर आहे. या ज्ञान मंदिराला माझा नमस्कार आहे. शाळा ही आपल्याला सत्य म्हणजे खरे ज्ञान शिकवते. तसेच शाळा शिवम म्हणजेच पवित्र आणि मंगल आहे. अशी ही शाळा सुंदर आहे. या ज्ञान मंदिराला माझा नमस्कार आहे. अशी प्रार्थना विद्यार्थी ज्ञान मंदिराकडे करत आहेत. पुढे पहिल्या कडव्यामध्ये कवी म्हणतात, शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा. या कडव्यामध्ये शब्दरूप शक्ती, कठीण शब्दांमध्ये शब्दरूप शक्ती म्हणजे शब्दांची शक्ती, भावरूप भक्ती म्हणजे भावनारूपी भक्ती, म्हणजे जे ज्ञान आपण घेणार आहोत त्या ज्ञानाविषयी भक्तीचा भाव निर्माण करू, मनामध्ये भाव निर्माण होऊ दे. प्रगतीचे पंख म्हणजे स्वतःचा विकास करण्यासाठी आम्हाला पंख दे. चिमण पाखरा हे छोट्या मुलांना चिमण पाखरं या शब्दाने संबोधलेलं आहे. कवी म्हणतात की विद्यार्थी ज्ञान मंदिराकडे प्रार्थना करताना म्हणतात की आम्हाला शब्दांची शक्ती दे, आम्हाला ज्ञानरूपी धनाने संपन्न कर, तसेच आम्हाला भावनेची भक्ती दे, आमच्या मनात ज्ञानाविषयी भक्तिभाव निर्माण कर, म्हणजे आम्ही जास्तीत जास्त मनापासून ज्ञान संपादन करू. आम्हा चिमण पाखरांना आयुष्यात यशस्वी होण्यासाठी हे ज्ञान मंदिरा आम्हाला तू हे ज्ञानरूपी प्रगतीचे पंख दे.
दुसऱ्या कडव्यात कवी म्हणतात, विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास, नाव नेई पैल तिरी दया सागरा दया सागरा. या कडव्यातील कठीण शब्द पाहू. धन, धन म्हणजेच संपत्ती किंवा ऐश्वर्य. छंद म्हणजेच आवड. ध्यास म्हणजे एखादी विशिष्ट गोष्ट मिळवण्यासाठी केलेले चिंतन किंवा त्यासाठी केलेले प्रयत्न. नाव म्हणजे नौका. पैलतिरी म्हणजे योग्य त्या उद्दिष्टापर्यंत पोचणे. ज्ञान मंदिराला विद्यार्थी प्रार्थना करतात की शाळेत आम्हाला विद्याधन मिळू दे, विद्येचं हे धन आम्हाला दान म्हणून दे. त्याचप्रमाणे विद्येचं हे धन प्राप्त करण्यासाठी लागणारा त्याचा छंद आम्हाला लागू दे, त्याची आवड आमच्या मनात निर्माण होऊ दे. ज्ञान मिळवणे हेच आमच्या जीवनाचे ध्येय आहे आणि हे ध्येय मिळवण्यासाठी तू आम्हाला त्याचा ध्यास लागू दे. विद्येचं हे दान घेऊन आम्ही आमची नाव म्हणजेच आमची जीवनरूपी नौका पैलतीरावर घेऊन जाऊ, म्हणजे आमच्या जीवनात निश्चित केलेले ध्येय प्राप्त करू. स्वतःचे व देशाचेही नाव सर्व जगभर पसरवू. आणि हे करण्यासाठी विद्येचं हे धन खूप महत्त्वाचं आहे, ते आम्हाला मिळू दे, अशी प्रार्थना विद्यार्थी ज्ञान मंदिराला करत आहेत.
तिसऱ्या कडव्यात कवी म्हणतात, हो आम्ही नीतिमंत कलागुणी बुद्धिमंत, कीर्तीचा कळस जाय उंच अंबरा उंच अंबरा. या कडव्यातील कठीण शब्द बघू. नीतिमंत म्हणजे शिष्टाचारी किंवा सदाचारी म्हणजे चांगले वर्तन. कीर्ती म्हणजेच नावलौकिक किंवा ख्याती. उंच म्हणजे उत्तुंग. या कडव्यामध्ये विद्यार्थी ज्ञान मंदिराला प्रार्थना करत आहेत की आम्ही शाळेत चांगल्या गोष्टी, चांगले संस्कार शिकून नीतिमंत होऊ, विविध कला व गुणांचा स्वतःमध्ये विकास करून बुद्धिमान होऊ. असे झाले तरच आम्ही कीर्तिमान होऊ, म्हणजेच आमचा नावलौकिक होईल. म्हणून हे ज्ञान मंदिरा आम्हाला अशी शक्ती दे की आमच्या कीर्तीचा कळस उंचावर व खूप खूप दूर जाईल, म्हणजे खऱ्या अर्थाने आम्ही आमच्या आयुष्यात यशस्वी होऊ, अशी प्रार्थना सर्व विद्यार्थी ज्ञान मंदिराकडे करत आहेत. शब्दार्थ. आपण कवितेत आलेल्या कठीण शब्दांची पुन्हा एकदा उजळणी करू. ज्ञान मंदिरा म्हणजेच ज्ञानाचे मंदिर. सत्यम म्हणजेच सत्य, खरे. शिवम म्हणजे पवित्र किंवा मंगल. शक्ती म्हणजेच ताकद. भक्ती म्हणजे श्रद्धा किंवा एखाद्या गोष्टीवरची आपली निष्ठा. प्रगती, प्रगती म्हणजेच विकास. धन, धन म्हणजे संपत्ती किंवा ऐश्वर्य. ध्यास, ध्यास म्हणजेच विशिष्ट गोष्टीसाठी सतत केलेले चिंतन किंवा त्यासाठी केलेले प्रयत्न.
छंद म्हणजेच आवड. नाव म्हणजे नौका. पैलतिरी म्हणजे योग्य उद्दिष्टापर्यंत पोचणे. नीतिमंत म्हणजे शिष्टाचारी किंवा सदाचारी. कीर्ती म्हणजेच नावलौकिक किंवा ख्याती. उंच म्हणजे उत्तुंग, खूप खूप उंच. अशा प्रकारे आज आपण प्रार्थना या कवितेचा अर्थ समजून घेतला आहे. या कवितेच्या आधारावर तुम्हाला पुढील स्वाध्याय दिलेला आहे. स्वाध्यायात दिलेल्या प्रश्नांची अचूकपणे उत्तरे लिहून स्वाध्याय पूर्ण करा.